संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. Lok dakhal newsची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात Lok dakhal news. Walhiware आश्रमशाळेतील विद्यार्थ्याची आत्महत्या नसून हत्या झाल्याचा नातेवाईकांचा आरोप. चोरीचा आळ घेऊन शाळा व्यवस्थापनाने अपमानास्पद शिक्षा करून विद्यार्थ्याची हत्या केल्याचा नातेवाईकांनी व्यक्त केला संशय. शाळा व्यवस्थापन मृत विद्यार्थ्याच्या आई वडिलांना आमिष दाखवून प्रकरण मिटवण्यासाठी दबाव आणत असल्याची दिली माहिती. पोलीस प्रशासन न्याय देण्याऐवजी गुन्हेगारांची करत आहे पाठराखण. दहा दिवसात गुन्ह्याचा छडा लावण्याचं आश्वासन देणाऱ्या तपास अधिकाऱ्याचा कर्मचारी पोहोचतो मृत विद्यार्थ्याच्या आई वडिलांची कोणत्याही प्रकारची तक्रार नसल्याची सही घेण्या मयत विद्यार्थ्याच्या गावी. पाहूया नातेवाईकांचे म्हणणे.
कुठल्या सरांनी त्याला कॉलरला धरून फिरवलं?
अं, बहुतेक दहावीचा जो वर्ग शिक्षक आहे ना त्यांनीच.
हा, नाही पण त्याला कुठं पूर्ण शाळेत फिरवला,
अं, बहुतेक वर्गामध्ये असेल की काय, म्हणजे वर्गामध्ये आम्हाला पण तेवढं कन्फर्म नाही, पण कॉलरला पकडलेला एवढा म्हणजे त्यांनी सांगितलं.
कॉलरला पकडून फिरवला सुभाषला
हा एवढं. हा मग त्यांनी सांगितलं असं आम्हाला ते विटनेस भेटलं.
सुभाषला
तर अजून काही दिवसांनी काय समजलंय की सहा दिवसापासून ते पोराची हजेरीच नाही लावलेली, सहा दिवसापासून शाळेमध्ये.
शाळेमध्ये.
म्हणजे पनिशमेंट दिली जाते.
हा म्हणजे सहा दिवसापासून हे पोराची हजेरीच नाही आणि सातव्या दिवशी हा पोरगा गळफास घेतो, म्हणजे आहे काय हे?
बरं ठीक आहे, असू द्या.
हा म्हणजे आम्ही मग हे सगळ्या गोष्टी आम्हाला समजल्या ना, तर मग आम्ही काय केलं तिकडे आता काय करायचं, मग ते सर लोक पण आले बोलते ह्या गोष्टी म्हणून आमच्याकडून तुम्ही लपवले कसे काय सर, सहा दिवसाची तुम्ही हजेरी नाही लावली आणि पोरांना तुम्ही कॉलरला पकडून फिरवलं, तर ही गोष्ट आम्हाला का नाही आजपर्यंत सांगितली? तर सांगतो आम्हाला सांगतो थोडी भीती वाटलेली म्हणून सांगतो आम्ही नाही सांगितलं. तर मग भीती वाटली असेल मग हा सगळा तुम्ही मग त्याच्यामुळे तर हा पोरगा गेला.
पोरगा
मग त्यांनी मग ते आम्हाला सांगितलं की येऊ आपण काय असेल तर समझोता करून घ्या, आमची नोकरीचा प्रश्न आम्हाला जरा वाचवा बोलते. दोन ते त्यांची ना हा नाही आपले हे बोर्डिंग सुपरिटेंडंट काय
कोण असा कोण म्हणाला? मुख्याध्यापक
अधीक्षक
अधीक्षक हा पवार हा ते बोलले की म्हणजे आम्हाला आमची नोकरी आहे तर आमची जरा आमचा म्हणजे आम्हाला वाचवा असं आहे.
अधीक्षक पवार.
तर आम्ही बोलले की चुकीला माफी नाही, आम्ही अजून परत हा हा आमचा पोरगा गेला ते चुकीला माफी नाही, तर आम्ही अजून पोलिसांशी जाऊन आणि अजून म्हणजे याची चौकशी करा पूर्णपणे.
आमचा पोरगा गेला त्याचा काय?
मग ते सांगतात की तुम्ही पोलीस स्टेशनला नको येऊ, आपण काय असेल ते सेटलमेंट करून घेऊ असं बोलले. तर आम्ही सांगलो की नाही आम्ही पोलीस स्टेशनला येणार म्हणजे येणार. मग अजून तीन की चार दिवसानंतर अजून आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, तर तिकडे तो हा काय ते चकोर.
चकोर.
चकोरे सर, चकोरे सर बोलते की अं, काय म्हणजे कसा तुमचा म्हणजे आजपर्यंत तुम्ही काय क्लू काढला असं, म्हणजे ह्या गोष्टीबद्दल हा पोरगाने आत्महत्या केली त्याचा आम्हाला पॉईंट पाहिजे असं.
लांबून नको जाऊ.
तर ते काय बोलले की त्यांनी प- तोच प्रश्न आहे की शाळेत अं, पोरांचे ते पैसे म्हणजे दहावीचे हे पैसे म्हणजे त्यांनी घेतले तर हीच चुकी, त्यामुळे त्यांनी घेत- आत्महत्या केली असं बोलले ते.
ठीक.
तर मग असं असेल तर मग सर मग तुम्ही त्या एका म्हणजे दहावीच्या शिक्षण अधिक शिक्षकाला सस्पेंड म्हणजे सहा म- महिन्यासाठी हे करायला पाहिजे होते ना, मग चार शिक्षक कसं काय तुम्ही हे केले सर? आम्ही तो प्रश्न केला तर नाही सांगतो बोलते, आम्ही सांगतो ते सांगतो स्वस्त आहे त्यांनी केले सर. तर मग आता आता ना मग आम्ही सांगितले म्हणजे
तुमच्या समजुतीसाठी शिक्षकाला सस्पेंड केलं, मुख्याध्यापकाला
हा म्हणजे हे सांगितलं आम्ही मुख्याध्यापकाला.
समजूत तुमची समजूत काढण्यासाठी त्याला
हा,
काढण्यासाठी.
अं, निलंबित केलंय.
तर मग त्यांचे एफ आय आर दाखल का तुम्ही नाही करत? तर सांगतो तशी सांगतो त्यांच्याकडे आजपर्यंत म्हणजे तशी आपल्याला पुरावा नाही भेटले. मग पुरावा नाही भेटले तर मग शिक्षक लोक कसे काय सांगतात की आमची नोकरी वाजवा म्हणून, कसे बोलायला लागले. मग असं सांगतो बोलले का असं बोलले नाही आम्हाला. पण आज आम्ही येताना पण आम्हाला रस्ते म्हणजे आम्ही जात होतो ना पोलीस स्टेशनला, तर आम्ही इकडनं पाच वाजता निघाले, अं, चारोटीला पोहोचले तोपर्यंत ते शिक्षक लोक इकडे आमच्याकडे पोहोचले सकाळी सहा म्हणजे सहाला, आणि बोलते की हे कुठे गेले असं, तर आमचा मग पाठलाग घेतला तर आमच्या पाठीमागे ते पण आले आणि बोलते थांबा थांबा आपण काहीतरी सेटलमेंट करून घेऊ बोलते.
ही कधीची गोष्ट?
माहीत झाले, द- दहन केले का?
अं?
अंत्यविधीच्या दुसऱ्या दिवशी
अकरा तारखेला ना, अकरा तारखेला, हा हा अकरा तारखेला आपण गेलो ना तिकडे.
अकरा तारखेला.
तर अकरा तारखेला मग ते आमच्या पाठीशी झाले, बोलते काय असेल ते सेटलमेंट करून घेऊ, काय सांगतो आमच्याकडे पण जे चूक झाली तर चूक झाली म्हणून काय आम्ही काय पैसे घेऊन आमचा काय पोरगा येणार नाही ना, त्यासाठी आम्हाला पोलीस स्टेशनला जावंच लागेल. मग चकोरा सरांना तिकडे गेलो पोलीस स्टेशनला, चकोरा सर होते, बोलते अं, आम्ही म्हणजे सांगितलं की काय त्याच्याबद्दल एफ आय आर दाखल करा काय असं, तर आम्ही सांगितलं की आम्ही कोणाचे वाईट नाही करणार, ज्यांनी हे केले असेल त्याला शिक्षा भेटलीच पाहिजे असं करून मग आम्ही त्यांना सांगितलं की दहा, मग त्यांनी सांगितलं का ह्याच्याबद्दल अजून तुम्ही अं, चाच पडताळणी करा, म्हणजे अजून तुम्ही एकदाच हे करा असं. तर ते बोलले की दहा दिवसांनी आम्ही काय असेल ते पुरावा काढू असं चौकरी साहेब बोलले.
कोण? चकोर साहेब बोलले.
मग दहा दिवसाचे म्हणजे आम्हाला दिलेलं आहे, दहा दिवसात सांगतो आम्हाला काय विट- काय क्लू भेटला तर मग आम्ही तुम्हाला सांगतो असं सांगितलेलं आहे.
ठेव.
त्यांना सगळं काय समजतं सर, तर कसं काय तुम्ही सांगता काय भित्र म्हणून? तर बोलते नाही ते फार घाबरट आहेत, आपण तर म्हणजे समाजसेवक आहेत, कोण्या आपण हे आहोत, तर म्हणजे आपण लढाऊ माणूस आहोत आणि शिक्षक लोक म्हणजे एकदम भित्रे आहेत, तर म्हणून ते सांगतो तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं की आता घाबरले असतील तर बोलते का सेटलमेंट करून घेऊ असं बोलले असतील बोलते.
सेटलमेंट केलं हे पण तुम्ही सांगितलं त्याला? चकोर चक चकोरला चक
सगळं सांगितलं की आमच्या पाठीमागून, हा चकोरा सरांना आम्ही सगळं सांगितलं की आमच्या पाठीमागून येतात आणि आम्हाला बोलतात की काय आमची नोकरीचा प्रश्न आहे, आम्हाला जरा आमचा जीव वाचवा, आपण काहीतरी सेटलमेंट करू घेऊ, एवढ्या पण बोलला आम्ही चकोरा सरांना.
मग तो चकोर काय बोललाच नाही.
तर बोलता असं बोलले तुम्हाला तर हा म्हणून असं बोलले तर चालेल सांगतो, मी सांगतो आता सांगतो चालेल सांगतो, दहा दिवसाच्या अवधी देतो, दहा दिवसात सांगतो काहीतरी आपण क्लू भेटला तर सांगतो, मग आपण सांगतो त्याच्यावर कारवाई करू सांगतो चालू.
स्टार्टिंगला बॉडी जिथं नेऊन ठेवली होती ना तिथं गेलो ना, त्यावेळेस मला आम्हाला एस पीने सांगितलं की आम्हाला म्हटलं बॉडी बघायची आहे. अशी बोलत आहेत की म्हणे बघून काय करणार
एपीआय ते एपीआय चकोर
चकोर
चकोरे चकोरे
चकोर चकोर एपीआय तो एपी चकोर.
आमचा बाळ आहे तर आम्ही <laughs> बघणारच ना. त्यानंतर मग आम्ही हे पण सांगितलं की आम्ही तिकडे जातो, स्पोर्टला जातो आणि तसे तिथे जाऊन आम्ही बघतो काय म्हणजे कुठं त्यांनी काय कसं केलेलं आहे ना, तर तिकडे सगळं जाऊन तुम्ही काय करणार.
चकोर बोलला.
हा, आणि तिकडे जाऊन आम्ही काय बोलणार, म्हणजे आमचा जीव गेलाय ना एक, आम्ही तर बोलणारच काहीतरी किंवा आम्ही बघणारच काहीतरी ना. आम्ही त्याच्या संदर्भात गेलो आणि गेल्यानंतर काही गोष्टी संशयास्पद म्हणजे आम्ही त्याच्या त्यांच्यावर आरोप नाही देत, कारण शालेय प्रशासनाची जी गच्चाळ कारभार आहे ना तो तिथं मी एक सोशल वर्कर आहे, छोटासा समाजसेवक आहे. मला ते कळलं की तिथं हा पोरगा एवढ्या शाळेपासून एवढ्या अंतरावर जंगलात कसा आला. आणि त्यांना मी प्रश्न पण विचारला की शाळा सोडून एवढ्या खैरोली जंगलामध्ये म्हणजे इकडे विषारी सर्प वगैरे आहेत आणि अशा परि वातावरणामध्ये पोरं कशी आपण सोडू शकतो ना. तर ते मी प्रश्न पण विचारला की हे पोरांसाठी आंघोळीसाठी व्यवस्था कुठं आहे, तर सांगतो इथंच आहे. नंतर तिकडनं येताना हळूहळू काही गोष्टी काढल्या तेव्हा आम्हाला कळलं की ही पोरं आंघोळीला तिकडे जंगलात जातात, नदीवर जातात. दुसरी गोष्ट, दोन नंबरच्या विधीसाठी पण तिकडे जातात आणि हे मानत नाही. ओके. शिवाय आदिवासी विकास प्रकल्पाची ही शाळा आहे आणि टोटल स्टाफ म्हटलं किती आहे तर सांगतो अठ्ठावीस. त्याच्यामध्ये लेडीज किती आहेत, एक. दोन हॉस्टेल आहेत, एक पोरांचं आहे आणि एक पोरींचं आहे. कसं मॅनेज करू शकतात हे? शिवाय तिथं कठडा कुठंच नाही काही, नुसती तारेची तीन तीन जाळे असे म्हणजे हे बोबवायर टाकलेली आहे.
शिवाय आमचा जो मूळ प्रश्न आहे ना, आता हे तुम्ही काय करणार आहात ते आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही ह्या जंगलामध्ये राहतो. ह्या पोरांना सगळ्यांना म्हणजे हे काय ते सांगतात, आपले खारीले काय सांगत रे,
सामी खरंच म्हणतात.
खार ना, खार कशी फासाला लागवायची, घोरपड कशी फासाला लागवायची आणि तसे मुंगूस वगैरे कसा फासाला लागवायचा, हे पोरांना पाच वर्षाचे पोरापासून ह्यांना सगळी अक्कल. आणि ह्याचे ह्याला फास जो होता तो फास नव्हती तर डायरेक्ट गाठ होती. मग आम्ही काय सांगू शकतो? आम्ही सगळेपर्यंत हे शिथिल ठेवले आणि मध्यंतरीच्या पिरियडमध्ये हे येऊन आणि तसे हे सांगताहेत की आपण समजून घेऊया, अमकं घेऊया, तर असं काही होऊ शकते काय? म्हणजे काहीतरी आहे ना. ज्या पोराकडे दीड हजार रुपये पैसे, बापाने एक हजार आणि हा मोठा मुलगा काय ह्याने पाचशे रुपये दिले आणि त्याच्यावर चोरीचा आळ आणून आणि तसे तो पोर असा जातोय, आम्ही काय समजावं?
हम्म.
शिवाय आम्ही हा पण तो प्रश्न विचारला त्यांना, कोणता की <clears throat> मुरबाडमध्ये आणि तसे त्या दोन तालुक्यामधली तुमची पोरं किती आहेत? नव्वद. आणि ह्या भागातली पोरं किती आहेत? तीनशे सदोतीस. मग तिकडची पोरं सगळी डे स्कॉलर आहेत आणि इकडची सगळी.
कोण होते?
ज्या दिवशी आम्ही गेलो आणि मी स्वतः विचारलं त्यावेळेस आमच्या भागाची पोरं होती ना ती सगळी वरांड्यावर तिकडे बसवलेली आहेत, डेस्कवर तिकडे बसवलेली आहेत आणि अभ्यास करताना दाखवतात. Not good, चांगलं नाही. बाकीची पोरं तिकडे बसवलीत आणि इकडे आमची पोरं म्हणजे तुमच्या पोरांना आम्ही चांगलं दाखवतोय असं म्हणून ते दाखवण्याचा प्रयत्न करतात. कितपत योग्य आहे?
बरं, ह्या विषयासाठी सेटलमेंटसाठी किती शिक्षक, कोण कोण शिक्षक आले होते, काही माहिती आहे, कल्पना आहे काही?
आम्हाला तर माहितीच नाही, कारण आम्हाला तिथे जाण्यासाठी ना हा चक्कोरे आहे ना त्यांना हा चान्स पण देत नव्हता, पण आम्ही गेलो तिकडे.
चकोर, हा, एपीआय एपीआय
हा चक्कोर एपीआय. आणि ज्या वेळेस त्यांचे जे पोलीस इकडे आले ना तर इथंच गाडी ह्याच्या घराच्या समोर, हा हे त्याचं झोपडं वजा घर आहे, इथंच गाडी. आणि तसे इकडनं मी आलो काय आणि तसे जस्ट मला इकडनं कळलं की कोणीतरी आलेले आहे. दोन शिक्षक ते गाडीत झोपलेले आहेत, म्हणजे निघतच नाही.
गाडीत
हा पोलीस आलाय आणि पोलीस कोण, जाधव ना, जाधव म्हणून आलाय.
जाधव जाधव
आणि तसे हा माझा बंधू. गेलो काय तिकडे, गेल्याबरोबर नमस्कार केला. तर म्हटलं ओके, आपण सांग, ही बाई आहे ना, ही रडते ना, ही माझी बहीण, चुलत बहीण. तर म्हटलं कशासाठी आलेत? तर सांगता आपली काही तक्रार नाही आहे असं लिहून घेण्यासाठी आले. ही कोणती भाषा अशी असते?
तक्रार नाही.
मग त्यांना प्रश्न विचारला, आपण कुठून आलाय? तर सांगतो टोकावडे पोलीस ठाणे येथून. तर म्हटलं तुमचा एस पीचं नाव काय? तर सांगतो माहित नाही. अरे आम्ही जंगलात राहतोय म्हणून आम्हाला ह्या गोष्टी कळत नाही की काय असं तुम्ही समजताय. तुझ्या बापाचं नाव तुला माहित नाही. त्या दिवशी मी ह्याला पण सांगितलं, एस पीला पण सांगितलं, तुम्ही जो माणूस पाठवला होता त्याचं नाव म्हणजे तुमचं नाव त्याला माहित नाही, तुम्हीच तर पाठवला होता ना.
हा समोर सांगितलं ना आपण ते तुमचं
एपीआयनी पाठवला का?
हा चकोरे सरांनीच पाठवलं.
हा, चकोरेने पाठवला होता.
आणि जाधव सर आलेले तर बोलतोय मी त्यांना सांगितलं की म्हणजे तुमचं तुम्हाला कुठून पाठवलं सर? टोकडावरून पाठवलं. मग टोकडावर पाठवलं तर मग तुमच्या एस पीचे नाव काय? तर बोलतो मला माहित नाही.
नाही, ते काय म्हटलं की तुमची काय तक्रार नाही असं लिहून द्या.
हा आमची काय तक्रार नाही सर, कोणाला ते लिहून मागतात आमच्या
जे पण यायचं आहे ना ते या ना, या इथे एक वेगळी प्रशासक इथं आहेत ना, पोलीस पाटील आहेत किंवा मग तंटामुक्तीचे आहेत किंवा सरपंच आहेत किंवा कोणीतरी सदस्य आहेत, त्यांना घेऊन ना तशी तुम्ही या. हे परस्पर येतात, कोणाला न विचारताना असे काय काही व्यवहार करून जातात.
काय केला व्यवहार, काय केला,
हा, एक लाखाचा काय धनादेश दिला त्यांनी
कोणाला दिलाय? मुलाच्या वडिलांना.
वडिलां आई वडिलांना त्यांनी दिला. आणि तसे वरून सांगतात की म्हणे हे आमचा पर्सनली
कोणी दिला प्रश्न? नाव काय?
माहित नाही, शिक्षक आले असतील, आम्हाला माहित नाही, परंतु असा व्यवहार होऊ शकत नाही ना.
शिक्षक शिक्षक आले. जीव आहे ना आमचा, जीव गेला.
हो तर हो तर. आणि त्या दिवशी हे पण आले होते, प्रकल्प अधिकारी पण आले होते.
ते त्यांच्या मुख्याध्यापकच्या भावाला होता.
मुख्याध्यापकचा भाऊ.
हा, मुख्याध्यापकच्या भाव आला होता.
हा, मुख्याध्यापक कोण आहे ना त्याच्या भावाने सांगतो दिले,
मुख्याध्यापकाचा भाव आला होता का?
दळवी दळवी तो
दलवी काय काय असं काहीतरी. तर हे सांगतो आमचं खाजगी आम्ही दिलंय. आणि त्याच्या अगोदर हे आले होते, प्रकल्प अधिकारी ना ते आले होते.
हो हो
प्रकल्पाधिकारी हिवाळे
हिवाळी काय मला
हा
तलपांडे.
माहित नाही,
काळाचे आहेत ना,
ते हे दिलं तुम्ही नंबर दिले ते वहीवर आहेत ना, ते मी घेतले.
हा आले होते ना त्यांनी, म्हणजे ते खाली आलेत आणि त्यांनी काय हे घेतलं म्हणजे लिहून, म्हणजे वडिलांचं स्टेटमेंट पाहिजे बोलते. तर मग त्यांनी तसं लिहिलं आणि आपण म्हणजे त्यांना काहीतरी आपण प्रकल्पाच्या माध्यमातून काहीतरी आपण त्यांना देऊ मदत नाही, हा मदत करू.
मदत करू. लिहून काय घेतलं?
नाही नाही लिहून काही पण
लिहून नाही ते वडिलांचे बहुतेक सही घेत तुमचे अंगठा घेतला ना.
नाही. ते काय घेतलं, त्यांचा तो फॉर्म होता ना, तो इंग्लिश मधून होता, पण ते प्रकल्पाचाच फॉर्म होता.
हा तर फॉर्म
ते भरपाई वगैरे देण्याचे ना, काय एक लाख काय दोन लाख काहीतरी देणार ना, त्या संदर्भातील फॉर्म होता. आणि तसे तो आम्ही मी स्वतः सही केली, त्यांची सही झाली.
हा.
नंतर इथं तर अं, सदस्य लेडीज आहेत त्यांची झाली. नंतर ते सगळा कोण कोण होता दुसरा
मी नाही, म्हणजे तुमची बहुतेक दोघांचीच घेतली असेल, तुमची आणि आईवडिलांची शे घेतली.
टीचर.
आणि मग ते गेले, बोलते आम्हाला काय मदत प्रकल्प ते माध्यमातून जाय देता येईल ते देईन, देता येईल म्हणजे देऊ असं. मग ते त्यांनी त्यासाठी ते आले आणि त्यांनी सांगितलं की म्हणजे ते आम्ही आता हा फॉर्म म्हणजे तिकडे नेऊन आणि ती निधी उपलब्ध करून देऊ असं बोलले ते.
चालेल. असू द्या, हे बंद कर गं.
Lok Dakhal न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.